आहे, लाईव्हमध्ये या लवकरात लवकर आपल्याला बाजारभाव काय आहे ते बघायचं आहे. ऑलरेडी 20 मिनटं झालेले आहेत. NCCF आणि नाफेड हे दोन्ही संस्था, केंद्र सरकारच्या या दोन्ही संस्था कांदा खरेदीला सुरुवात झालेली आहे. कांदा खरेदी मागच्या 8 दिवसापासून सुरुवात केलेली आहे, पण त्याचा प्रभाव, त्याचा बाजारभावावर आपल्याला काही त्याचा फायदा दिसून येतो ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यातून लाईव्ह बाजारभाव बघत आहात. त्याचा बाजारभावावर काही आपल्याला फायदा होतोय का ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तर लवकरात लवकर सर्व शेतकरी जुळून या. काय कमेंट असेल तर विचारा. हायेस्ट बाजारभाव कुठंपर्यंत जाणार आहे ते आपल्याला बघायचं आहे. NCCF आणि नाफेड ह्या केंद्र सरकारच्या दोन्ही संस्था कांदा खरेदीला सुरुवात केलेली आहे. बाजारभाव 35 रुपयेपासून 1600-1700 रुपयेपर्यंत करण्यात आलेला आहे त्यांच्या केंद्र सरकारच्या संस्थाकडून. आणि समर सिंग नमस्कार, विनय कुमार नमस्कार मालक, आधोरे बॉस नमस्कार. बरं, ज्यांनी ज्यांनी आता आलेले आहे 50-60 लोक आपण लाईव्हला जुळलेले आहात, सर्वांना विनंती आहे व्हिडिओला लाईक करून घ्या आणि जे नवीन असतील त्यांनी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण आता लिलाव सुरू आहे, सुरू झालेला आहे. 18-19 पर्यंत मला आवाज आलेला आहे. बघूया आज काय बाजारभाव जातोय. हायेस्ट बाजारभाव बघूया. संजय पाटील यांचा लिलाव चालू आहे, पहिला इथं बघूया.
1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये,
विनय 80 गाड्यांची आवक आहे. बरं ठीक आहे.
1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये,
1600 रुपये भाव चालू आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. 1600 रुपये भाव चालू आहे. जरा कॅमेरा पुसून घेतो एक मिनिट.
1600 रुपये भरे, 1600 रुपये,
120 लोक आपण जुळलेले आहोत. दुसरी पिशवी फाडायला लावलेला आहे. 1600 रुपये भाव चालू आहे.
11, 12, 13,
ओके, 1600 रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव गेलेला आहे. हा कांदा मी तुम्हाला दाखवतो हातामध्ये घेऊन, जवळ घेऊन. तत्पूर्वी जरा कॅमेरा पुसून घेतो एक मिनिट.
15.5, 1550 रुपये, 15.5, कोण मालक? 1550 रुपये, 15.5, 15.5,
हा अलीकडे 1600 रुपये गेलेला आहे, तो 1550 रुपये चालू आहे. खराब कांदा त्याच्यामध्ये पडलेला आहे, बघू शकता तुम्ही. नासका काहीतरी डॅमेज माल पडलेला आहे. 1550 रुपये चालू आहे. आणि त्याच्या अलीकडचा हा जो वक्कल आहे तो 1600 रुपये गेलेला आहे. जरा पावडर मारलेला दिसतोय. स्टॉक केलेला कांदा आहे हा, साठवलेला आहे. 1600 रुपये गेलेला संजय पाटील यांच्या लिलावामध्ये. पलीकडे बघा लिलाव चालू आहे.
1550 रुपये, 15.5, 1550 रुपये, गोटू
रोड डेअरी फ्रॉम 1. आज पाऊस नाही आहे सध्याला.
1550 रुपये, निकालो माल माल 1550, 1550 रुपये, 1550,
1550 रुपये भाव चालू आहे. आवाज येतोय का बघा आणि लाईक करा मालक. ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांना विनंती आहे, लाईक करा. दुसरी पिशवी फाडायला लावलेला आहे. 1550 रुपये भाव चालू आहे.
1550 रुपये, 1550 रुपये, 1550, 1550 रुपये, 1550 रुपये,
अक्षय, आज अक्षय यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? 80 गाड्यांची आवक आहे. तर काही कांदे मोजके 1-2 कांदे याच्यामध्ये खराब निघालेले आहेत. 1550 रुपये भाव चालू आहे. परत दुसरी पिशवी फाडायला लावलेले आहेत.
1550 रुपये, 1550, सगम सगम जड़ 30 गलाट है. 1550, 1550, 1550, 15, साहिल शेठ, ओ साहिल शेठ,
अक्षय ढुंडे, अक्षय मालक जरा थांबा. हायेस्ट मार्केट आपल्याला बघायचं आहे. पुढच्या 15-20 मिनिटामध्ये कळूनच जाईल. आता आपण लिलाव लाईव्ह सुरू केलेला आहे. 1550 रुपये भाव चालू आहे.
1550 रुपये, 1550 रुपये, 1550, 1500,
तर कांदा खरेदीला NCCF ने सुरू केलेले आहे. NCCF हा कांदा खरेदीला सुरू झालेली आहे काल परवा. परत आपल्याला अपडेट आली होती. परत दुसरी पिशवी फाडायला लावलेला आहे, बघू शकता. 1550 रुपये फायनली गेलेला आहे कांदा. तर ह्याच्यापेक्षा थोडं जरा साईज मोठा आहे बघा. पुढचा 1700 रुपये आवाज येतोय.
11, 12, 13, 1400 रुपये टिपरे, 11, 12, 1300 रुपये.
ओके, 1700 रुपये गेलेला आहे हा कांदा. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का मला कमेंट करा प्लीज. ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करून घ्या आणि व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही सोलापूर कांदा मार्केट येथील हा बाजारभाव सध्याला मोबाईलवरनं बघत आहात. ज्यांनी लाईक केलं किंवा सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता माझ्या हातामध्ये जो तुम्ही हा कांदा बघत आहात हा 1700 रुपयेपर्यंत गेलेला आहे, 1700 रुपये प्रति क्विंटल. कदम अण्णा यांच्या लिलावमध्ये आपल्याला बघायचं आहे, चालू आहे लिलाव.
12, 12.5, 1300 रुपये, 1300, 1000 रुपये, 1000 रुपये, 11, 12, 13, 13, 13.5, 14 की 14.5, 1500 रुपये.
ओके, भरपूर मोठी साईज आहे पण त्याच्यामध्ये बरेच कांदे काजळे आलेले आणि काळे कांदे आहेत. काय जातोय बघूया. झाला वाटतं लिलाव. 1700 काहीतरी आवाज येतोय.
1525 रुपये गेलेला आहे तो कांदा आता. आवक कमी आहे तरी पण बाजारभाव वाढत नाही. आधोरे यांचा कमेंट आहे, आवक कमी आहे तरी पण बाजारभाव आपल्याला वाढून दिसत नाही आहे. बरोबर आहे, मागच्या 15 दिवसापासून आपल्याला एवढाच बाजारभाव दिसून येत आहे, कारण 1400 ते 1600 रुपयेपर्यंत जे बाजारभाव डिक्लेअर केलेला आहे केंद्र सरकारने, म्हणजे नाफेड आणि NCCF यांनी खरेदी केलेला आहे कांदा, त्यांच्या इकडून 1400 ते 1600 रुपयेपर्यंत असा बाजारभाव. आणि त्यांनी बघा किती म्हणजे सुरुवातीला सांगितले होते की मोठा कांदा खरेदी करणार, क्वालिटी कांदा खरेदी करणार, तेवढ्या मोठ्या आणि क्वालिटी कांद्याला सुद्धा बाजारभाव तेवढाच आहे, 1600 रुपयेपर्यंत त्यांनी डिक्लेअर केलेला आहे. बघूया इथला काय बाजारभाव जातोय, 2 मिनिटं.
15, 15.15, 15.15, ओ अजित, 15.15, 15.15, ध्यान दे का 15.15, सलाम अलैकुम करे. 15.15 क्या दे 15.15, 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 डब्ल्यू बी काय
कहाँ गए 15? कहाँ गए 15?
15.15, 15.15, 15.15, 15.15,
काकासाहेब वाघ, 2 मिनिटं थांबा, सांगतो. बांगलादेशचा आता सध्याला तरी अजून निर्यात झालेला नाही आहे, फक्त पत्रामार्फत झालेला आहे काय बोलणं.
1600 रुपये एमनी तू कर.
ओके, तर 1600 रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. कांद्यामध्ये साईज वेगवेगळी आहे, लहान मोठी साईज आहे. ओके, कमेंट वाचूया आणि यांचा जरा लिलाव बघूया, आवाज आपल्याला व्यवस्थित येतोय. बरं, 2 मिनिटं, इथं जरा मोठा कांदा आहे, इकडे जाऊया.
1700, 1725, 1725, 1725, 1750 बोय, 1750 बोय, 1750 बोय, 1750 बोय,
1750 रुपये भाव जातोय बघा, आवाज येतोय का?
1775 बोय, 1775 बोय, 1775 बोय, 1800 बोय, 1800 रुपये, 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 1800 रुपये,
1800 रुपये बाजारभाव चालू आहे. अजून लिलाव पूर्ण झालेला नाही आहे. लक्षपूर्वक ऐका, 1800 रुपये भाव चालू आहे.
1800 रुपये, 1800 रुपये,
बरं, ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांना विनंती आहे लाईक करून घ्या. 1800च्या पुढे बाजारभाव पोहोचलेला आहे. 1825 रुपये जातोय. 100 लाईक पर्यंत घेऊन चला.
1825, 1825, 1825 रुपये, 1825 रुपये, बोले 1825 रुपये, 1825 रुपये, 1825 रुपये,
ओके, फायनली तो कांदा 1825 रुपये असा बाजारभाव त्या कांद्याला भेटलेला आहे. 1800च्या पुढं आज हायेस्ट बाजारभाव आपल्याला 1800, 1850 किंवा 1900 रुपये दिसत आहे. त्याच्या पुढं आपल्याला दिसत नाहीये.
1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये,
सुरेश बरोबर आहे. 1825 रुपये असा कांदा गेलेला आणि पूर्ण मार्केटमध्ये कुठेतरी 19 रुपयेपर्यंत गेलेला असावा.
थोडं पुढे पुढे क्या बोला बोला
दुसरी पिशवी फाडायला लावलेला आहे. दुसरं लिलाव चालू आहे. 1600 रुपये चालू आहे. आवाज येतोय का बघा.
1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, थोडी 1650, 1650, 1650, 1650 रुपये, 1650 रुपये, 1650 जाते, 1650, 1650, 17,
1700 रुपये पोहोचलेला आहे. बघूया 1700च्या पुढे जातोय का.
1800 रुपये, 1800,
ओके, 1800 रुपये. एक नंबर कांदा, एक नंबर क्वालिटी, 1800 रुपये गेलेला आहे.
1250 रुपये,
हा पत्ती निघालेला कांदा आहे. 1250 रुपये चालू आहे. 1250, 1300 रुपये चालू आहे. पूर्णपणे पत्ती निघालेला कांदा आहे.
13.5, 13.5, 1350 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये, 13.5.
तर शेतकरी मित्रांनो, 1350 रुपये असा पूर्णपणे पत्ती निघालेला कांदा आता लिलाव झालेला आहे आणि त्याच्या अगोदर 1800, 1825 रुपयेपर्यंत पोहोचला होता. आणि बघूया पलीकडे आपण परत पलीकडे आलेला आहे, इकडचा बाजारभाव काय आहे. तर ज्यांनी ज्यांनी आत्ता सध्याला जुडले असतील त्यांना विनंती आहे, व्हिडिओ माहितीपूर्वक वाटत असेल, योग्य वाटत असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या. आता सलीमभाई तुळजापुरे यांचा लिलाव चालू आहे, बघूया.
1250 1250 1250 1250 1250
1250 रुपये पत्ती निघालेला कांदा आहे. सिंगल पत्ती आहे, पूर्ण पत्ती निघालेला आहे. सलीमभाई तुळजापुरे यांचा बाजारभाव बघत आहोत आपण.
1250 1250 1250 1250 1250.
1250 रुपये भाव चालू आहे. दुसरी पिशवी फाडायला लावलेले आहेत. आवाज माझा पण व्यवस्थित येतोय का बघा.
1250 1250 के 1275, 1275 1275,
1300 रुपये, 1300, 1300, 1300, 1300, 1300, 1300.
82 लाईक झालेले आहे, 100 लाईक पर्यंत घेऊन चला. शेवटी 1300 रुपये असा कांदा गेलेला आहे. सलीमभाई तुळजापुरे यांच्या लिलावामध्ये 1300 रुपये असा बाजारभाव या कांद्याला गेलेला आहे. पत्ती निघालेला कांदा आहे. आता जो 1300 रुपये गेलेला आहे त्याच्यापेक्षा साईजनी लहान आहे.
11:30, 11:30, 11:30, 11:45, 11:45, 1200.
बघू शकता तुम्ही, अलीकडचा 1300 गेलेला आहे आणि तो पलीकडचा सेम कांदा आहे, पण साईजनी लहान आहे आणि पत्ती निघालेला आहे. 1250 चालू आहे. म्हणजे जो मीडियम साईजचा कांदा आहे त्या कांद्याला मागणी आहे आणि त्या कांद्याला बाजारभाव आहे. पुढचा कांदा चांगला आहे, बघूया तो बाजारभाव. एक मिनिट, एक मिनिट.
काय बोलो खाली 1000, 11, 12, 12.5, 1300 रुपये, 1400, 14 यावा, 1400, 14.25, 14.5, 14.5 जाते, 14.5, 14.5, 14.75, 15, 15, जाते, 15 जाते, 1475, 1475, 1475, 1475 जाते, 1475 जाते, 1475, 1475 जाते, 1475.
1475 रुपये बाजारभाव चालू आहे. कांद्याची साईज मोठी आहे, पण त्यामध्ये कांदे खराब पडलेले आहेत.
हे सोहेल करू का बराबर?
दत्तात्रय नक्कीच दाखवतो हातामध्ये घेऊन.
1475,
1475 भाव चालू आहे.
1475, 15, 15 जाते, 1500 जाते, 1500, 1500 जाते, 1500, 1500 जाते, 1500 जाते, 1500 मालाचे मालक, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये.
ओके, तर फायनली हा कांदा 1500 रुपयेपर्यंत गेलेला आहे. कांदा हातामध्ये घेऊन दाखवणार आहे, साईज दाखवणार आहे आणि कांद्याची काय काय क्वालिटी आहे, कांद्यामध्ये काय काय खराबी आहे, म्हणून 1500 रुपये असा बाजारभाव भेटलेला आहे. तुम्हाला दाखवतो आता मी कांदा. हा हा, कसा भाव गेलाय? कसा भाव?
1500 रुपये ना.
ओके, तर आता तुम्ही बघू शकता हा सलीमभाई तुळजापुरे यांच्या लिलावामधला कांदा गेलेला आहे. बरेच म्हणजे ह्याच्यामध्ये काही कांदे काजळे आलेले आहेत, खराब कांदे आहेत. 1500 रुपये असा बाजारभाव या कांद्याला भेटलेला आहे. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का सांगा. काजळे आलेला कांदा आहे. Kishore, thank you.
1300 रुपये 11.5, 12, 12, 12, 12, 12, 12, 12.15, 12.5, 13, बोलो 13, 13, 13, 13.15, बोलो 13.15, 13.15, 13.15 जाने 13.15, 13.5, 14, 14, 14, 14 होता 14, 14, बोलो 14, 14.15, 14.5, 14.5 14.5, 14.5, 14.5. एक नहीं है, 10 किया है. 14.5, 14.5,
प्रशांत, कोणाचा मोबाईल नंबर आडत व्यापाऱ्यांचा देऊ?
14.5, 14.5,
माझा मी देऊ शकत नाही, कारण मला कॉल आला तर नेटवर्क जातोय. एकतर आपला साधा मोबाईल आहे, अजून नेटवर्क जाणार, ते गोल गोल फिरणार, इंटरनेट कट होतंय. त्याच्यामुळे तुम्ही एक काम करा, माझ्या साध्या व्हिडिओला जाऊन तिकडे तुमचा नंबर पाठवा.
14.5.
1450 रुपये भाव जातोय. आवाज येतोय का बघा. आणि सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा बाजारभाव बघत आहात. 1800 ते 1900 रुपयेपर्यंत एक नंबर मार्केट आपण मगाशी बघितलेला आहे.
ओ लतीफ बाबू, ओ लतीफ बाबू,
अजित अजित मी तेच सांगतोय, 1850 ते 1950 रुपये आणि लईत लई एखादं क्वचित वक्कल हे 19.5 ते 2000 रुपयेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. बाकी बाजारभाव आपल्याला सोलापूर मार्केटमधला एवढाच दिसून आलेला आहे. तर इथं 1500 रुपये काहीतरी चालू आहे.
15.25, 15.5, 15.5, 15.5, 15.5 जाने जाने 15.5.
98 लाईक झालेले आहेत.
मालक मालाचे मालक कोण आहेत? 1550 रुपये दिला बघा.
मालाचे मालक इथं आहेत. 1550 रुपये असा कांदा गेलेला आहे. हा, मालाचे मालक आहे. कोणता आहे बियाणं, वाण कोणता आहे?
1025 रुपये,
फुरसुंगी आहे.
1050 फाडो, 1050 रुपये, 1050 रुपये, 1060 रुपये, 11 11 11, 11.15, वारेमार
सतीश यांचा कमेंट आहे.
11.75, 12, 1200 रुपये, 12.25, 12.5, 1300 रुपये होणार, 1300 रुपये, 13, 13, 13, 13, 1300 रुपये करे. हा बोलो चला.
1300 रुपये असा कांदा गेलेला आहे हा.
बोलो 7 8, बोलो 800 रुपये, 8.25, 8.5, 8.75, 900,
1300 रुपये. आणि हा साईज मोठा आहे, पण याच्या समोरची जी साईज चालू आहे तो लिलाव चालू आहे, तो साईज लहान आहे. बघूया कुठंपर्यंत जातोय.
70, 80, 1000, 1000 होणार, 1000, 1025 रुपये, 1025 रुपये, 1025 रुपये जाने जाने.
कुठनं गाव?
2 मिनिटं थांबा. 1400 रुपये हा कांदा गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज असा आपला व्हिडिओ व्यवस्थित येतोय का नाही माहीत नाही आहे, नेटवर्कचा इश्यू असू शकतो आणि मोबाईल पण प्रॉब्लेम आहे, साधा मोबाईल आहे. तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित दिसलाय का, आवाज व्यवस्थित आलाय का, तेवढं मला कमेंट करा. सतीश आत्ता कमेंट आलेला आहे, आत्ता भारी दाखवलं, धन्यवाद. काही व्हिडिओ मी काही कांदे हातामध्ये घेऊन दाखवत असतो. काही वेळा काय होते, मोबाईल गरम झाला किंवा नेटवर्कचा इश्यू आला तर व्हिडिओ व्यवस्थित दिसत नाही. आज मार्केट 3 रुपयांनी कमी आहे. भरत काळे यांचा कमेंट आहे, आज मार्केट, आज बाजारभाव 3 रुपयांनी रिव्हर्स आहे असं भरत काळे यांचा कमेंट आहे. तर मला पण वाटतं बरोबर आहे, 22-23 रुपयेपर्यंत काल परवापर्यंत मार्केट गेला होता. ठीक आहे, आता आपण खलिफा यांच्या लिलावाकडं जाऊया. तिथला हायेस्ट बाजारभाव कुठंपर्यंत आहे ते सुद्धा आपण कव्हर करूया. खलिफा यांचा लिलाव चालू आहे, फक्त 2 ते 3 मिनिटं थांबा, आपण जात आहोत तिकडं. 2 मिनिटं थांबा, खलिफा यांच्या लिलावाकडे आपण जातोय. तर आपण लाईव्हमध्ये, आपण मगाशी लाईव्हमध्ये 1800 ते 1850 रुपयेपर्यंत बाजारभाव एक नंबर मार्केट बघितलं होतं. आणि दुसरी गोष्ट, पूर्ण मार्केटमध्ये 19 आणि 19 रुपयेपर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत. आता कांदा बघून, क्वालिटी बघून, निवड बघून ते हायेस्ट बाजारभाव भेटणार आहे त्या कांद्याला. आवाज येतोय, खलिफा यांचा लिलाव चालू आहे. ओके, 1900 रुपये असा आवाज आलेला आहे. 1900 रुपये खलिफा यांच्या लिलावामधला कांदा गेलेला आहे. आता तसाच क्वालिटी कांदा आहे, बघूया पुढं. ओ हो, भरपूर मोठा कांदा आहे. 1900 रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. खलिफा यांच्या लिलावामध्ये आपण पोहोचलेलो आहोत. मी कांदा दाखवतो.
कांद्याचे. तर बघू शकता तुम्ही खलिफा यांच्या लिलावामधला आता हा लाईव्ह बाजारभाव झालेला आहे 19 रुपये. कांदा बघा कसा आहे, कांदा क्वालिटी बघा, साईज बघा, भरपूर मोठा आहे. असाच कांदा पुढे आहे, पुढचा लिलाव चालू आहे, असाच कांद्याची साईज आहे, बघूया.
बोले 1800 रुपये, 1800, 1800 रुपये, 1825 रुपये, 1850 रुपये, 1900 रुपये लिखो जी.
ओके, परत 1900 रुपये हा कांदा गेलेला आहे खलिफा यांच्या लिलावामध्ये आता. बरं, व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का बघा. वसंत यांचा कमेंट आहे, कुठला मार्केट आहे? सोलापूर जिल्ह्यातला हा मार्केट आहे, सोलापूर कांदा मार्केट. बद्री पाटील यांचा कमेंट आहे, हायेस्ट बाजारभाव काय गेला? तर 19 रुपयेपर्यंत आता बघण्यात आलेला आहे. खलिफा यांच्या लिलावामध्ये आपण आहोत सध्याला. तर आजचा हायेस्ट मार्केट 19 रुपयेपर्यंत बघण्यात आलेला आहे. हा जो कांदा आता तुम्ही बघत आहात, कमेंट करा तसंच, म्हणजे बाकी इतर शेतकऱ्यांना पण जे आत्ता जुळणार आहेत, आत्ता जुळतील त्यांना कळेल की हायेस्ट 19 रुपयेपर्यंत आपल्याला दिसून आलेला आहे. खलिफा यांच्या लिलावामधला आपण लाईव्ह बाजारभाव बघत आहोत. बघूया पुढचा बाजारभाव.
1600 रुपये, 1625, 50 रुपये, 1700 रुपये लिखो जी के.
मध्यम कांदा आहे, 1700 रुपये गेला बघा. सरासरी कांदा आहे तो 1700 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे.
1700, 1525 रुपये, 1750 रुपये, 1750 रुपये लिखो जी. बोले 1400 रुपये, 1400, 1400 रुपये लिखो जी. 1800 रुपये, 1800, 1825 रुपये, 50 रुपये,
झेंडा पड गया, झेंडा पड गया.
ओके, 1900 रुपये गेलेला आहे अलीकडचा कांदा. पलीकडचा साईजनी लहान आहे.
1725 जाते, 1725 रुपये कितने? 1725 रुपये
ओके, 1900 रुपये गेलेला आहे आणि तो पलीकडचा 1700 1725 रुपयापर्यंत गेलेला आहे. साईजनी लहान आहे पुढचा कांदा.
बड़ी वक्कल देखो, बड़ी वक्कल देखो.
1500, 1500, 50 रुपये.
ओके, तर 1900 रुपयाचा कांदा आपल्याला बघायचा आहे. 1900 रुपये हायेस्ट मार्केट दिसलेला आहे. ते पिशवीमध्ये भरत आहेत मावशी लोक, आजी लोक, बघू शकता तुम्ही. हा कांदा 19 रुपयेपर्यंत गेलेला आहे.
तर आज आपल्याला खलिफा यांच्या लिलावामध्ये 19 रुपयेपर्यंत एवढा हायेस्ट मार्केट भेटलेला आहे. हे जे कांदे भरत आहेत आता सध्याला पिशवीमध्ये, गोणीमध्ये, हाच कांदा तो 19 रुपयाचा आहे. तर व्हिडिओला आता आपण थांबवणार आहोत. एकदा जवळ घेऊन दाखवतो. कुठलं चॅनल आहे? सोलापूर मार्केट. बघू शकता तुम्ही कांद्याची साईज बघा, कांदा किती मोठा आहे, साईजने भरपूर मोठा असा कांदा आहे. एका हातामध्ये माझ्या तरी एकच कांदा बसतोय. तर अशा साईजचा कांदा 19 रुपयेपर्यंत पूर्ण सोलापूर मार्केटमध्ये कुठेतरी 19.5-20 रुपयेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. बाकी आज 2000च्या वर कोणताही कांदा आपल्याला गेलेला दिसलेला नाही आहे. विनय, लवकर फास्ट, भरपूर फास्ट निघाला तुम्ही. धन्यवाद विनय. जवळपास 25-30 मिनटं आपले होत आहेत, झालेले आहेत. आता आपण व्हिडिओला थांबवणार आहोत. व्हिडिओ नक्की वाटला, आवडला, पसंत पडला, माहिती योग्य, माहितीपूर्वक वाटला तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर कुठेतरी शेअर करू शकता. बाकी भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.